जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलोर, बेंग्लोर APMCचे यशवंतपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव 20 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये 295 गाडी कांदा आवक आली होती. महाराष्ट्रामधील कांद्यांना काही निवडक वकले 4800 ते 5000 रुपये असा बाजारभाव होता, तर गोळे कांदे 4500 ते 4700 रुपये, मोकल साईज 4000 ते 4500 रुपये, मीडियम साईज 3500 ते 4000 रुपये असा बाजारभाव होता. कर्नाटकमधले नवीन कांदे 260 गाडी कांदा आवक होती, त्याला बाजारभाव नवीन कांद्याला 400 ते 430 रुपये, मोक्कल साईज मीडियम साईज 3500 ते 4800 रुपये, गोल्टा कांदा 2500 ते 3400 रुपये, गोल्टी 1500 ते 2500 रुपये, पिंकळे लांबडे कांदे 800 ते 1300 रुपये असा बाजारभाव बेंगलोर APMC Yeshwantpura मार्केटमध्ये आज कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.